महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केंद्रीय अर्थसंकल्पातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अपेक्षा व्यक्त केल्या. पाहूया आपण भारत दिघोळे काय म्हणाले. केंद्रीय अर्थसंकल्प सादर होताना केंद्राने आता शेतकऱ्यांच्या कांदा तसेच शेतमालाला योग्य भाव द्यावा अशीही मागणी यावेळी महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली आहे.
केंद्रीय अर्थसंकल्प उद्या सादर होणार आहे. या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या सरकारकडून मोठ्या अपेक्षा आहे. एकीकडं शेतकऱ्यांच्या कांद्यावर निर्यात बंदी, कांद्यासह विविध शेतमालावर निर्यात बंदी, तर येथं दुधासह कापूस असेल, सोयाबीन असेल, कवडीमोल दर मिळत आहे. कांद्याच्या निर्यात बंदीमुळं त्याचबरोबर कांद्याची आयात आता काही प्रमाणात होत आहे. त्याचबरोबर कांद्याच्या मागील काही कालावधीमध्ये सततच्या दर घसरणीमुळे शेतकऱ्यांचं करोड करोड रुपयाचं नुकसान झालं आहे. कांद्यावर निर्यात शुल्क लागू करून सरकारने किमान निर्यात मूल्यासह जो काही पैसा या माध्यमातून मिळवला आहे, या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी या बाजार समित्यांमध्ये कांदा विक्री केला आहे, हा निर्यात शुल्काचा आणि किमान निर्यात मूल्याच्या माध्यमातून सरकारकडे जो कोट्यवधी रुपये जमा झाला आहे तो थेट ह्या कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना वितरित करण्याची तरतूद अर्थसंकल्पात करावी. त्याचबरोबर शेतीसह विविध ज्या शेतीच्या प्रश्न आहे त्याच्या संदर्भात ज्या काही दीर्घकालीन आणि अनेक वर्षांच्या मागण्या आहेत त्याच्यावरती एकरम जो उपाय आहे तो सर्वात महत्त्वाचा उपाय थेट संपूर्ण कर्जमाफी करणं. संपूर्ण कर्जमाफी जर केली तरच शेतकऱ्यांना मागील काही वर्षांमध्ये झालेलं नुकसान हे भरून निघणार आहे आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू अशी घोषणा करून 4 वर्षे झाले, अजूनही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होण्याऐवजी कर्ज दुप्पट झालं आहे, नफा मात्र शेतकऱ्यांना शेतमालामध्ये मिळत नाही. याच्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडं या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतुदीची मागणी करावी. कांद्याच्या चाळींसाठी 100% अनुदानाची या अर्थसंकल्पात तरतूद करावी आणि ह्या कांदा चाळी वैयक्तिकरित्या शेतकऱ्यांना याचं अनुदान हे मिळालं पाहिजे, याची त्या योजनेमध्ये सहभागी करावे. कांद्याचे उत्पादक जे जिल्हे आहे या जिल्ह्यांमध्ये प्रक्रिया उद्योग आहे, ही प्रक्रिया उद्योगांची स्थापना करण्याची, निर्मिती करण्याची गरज आहे आणि ह्या अर्थसंकल्पात कांद्यासह इतर सर्व शेतमालांच्या दीर्घकालीन धोरणासाठी सतत उत्पादन खर्चापेक्षा अधिक दर कसा मिळेल यासाठी सरकारकडून भरीव तरतूद करावी अशी मागणी आम्ही महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत.
Star 24 fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.